कांदे रोज बघायला गेलं का थोडे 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 मोठले दिसतेत आणि किती भारी दिसतेत आता बघा कांदे. पेरलेले आहेत पण छान आले. तर ही शेवट झलक तुम्हाला बघायला कांद्याची, शेवट म्हणजे व्हिडिओच्या ब्लॉगच्या शेवटी खत टाकले. हे पहा तुम्हाला दिसतच असेल ना, दाणेदार खत असं टाकले याला. आता पाण्याचं काम चालू आहे, पाणी देऊ राहिले तर भिजू राहिले, खत टाकले आणि भिजणार आहे. तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि रानातून आले आणि चालले वरती वावरात चक्करला. तर वाटाने चालता चालता म्हणलं चला तुमच्याशी गप्पा मारू. तर महादेवाचं मंदिर बघा, आज काय फ्रेश वातावरण वाटतं, एकदम फ्रेश, एकदम भारी वातावरण वाटू राहिले. तर घरी आल्यावर चहा नाही केला आणि काहीच नाही, हातपाय पण नाही धुतले. हातपाय तर मी रोजच लवकर धुत नाही आहे का नाही, तुम्ही म्हणता प्रत्येक ब्लॉकमध्ये तेच असतं. तर <clears throat> हातपाय कमून नाही धुतले की आज डोक्यात आलं की कांद्याला आता पाणी दिलं आहे, खत टाकलं आहे, तर म्हणलं चला कांदे बघून येऊ कसे झालेत कसे नाही. आणि वावरात आहे ना सकाळच्या पारी जायचं म्हणलं का टाईम नाही भेटत जायला. तर मग इथून बघा घरात सगळं मोकळं मोकळं झालं ना, हे ऊस गेला ना तर किती छान वाटतंय. आणि नदीत पण बघा सगळं मोकळं मोकळं झालं आता, वाळलंय तर किती भारी वाटतंय. घर लांबूनच दिसतंय आता. आता इथून पुढं असंच होईन, वावरातले पिकं निघले का आता हे पिकं सगळ्याच्या नांगरटी डोंगरटी, तर मग सगळीकडे असंच होणार आहे आता, मोकळं मोकळंच होणार आहे. तराडची फुलं वाव काय छान आलेत. ज्यावेळेस असतात ना त्यावेळेस भेटत नाही याच्या टायमाला, त्या टायमाला आठवत नाही कुठं आहेत फुलं, दिसत बी नाही.
कधी पाहिजे असतात बरं मला कमेंट करून सांगा. तर हे फुलं कधी पाहिजे असतात आपल्याला? नवरात्रात घटमाईला आहे ना एक का आहे ना माळ याची लागती दराडच्या फुलाची, त्याच्यासाठी लागतात. आता लक्षातच ठेवावं लागेल इथं असतं ते. आता किती फुलं आले त्याला, ते पिवळं जरा गुच्छ छान दिसू राहिला आहे. आणि संत्र्याच्या बागात पासून चालले तर असा सुगंध सुटलाय ना याचा, लय छान वास येतो बरं का संत्र्याच्या झाडाचा, इतका भारी वास येतो ना, जसं काय मोगऱ्याचाच वास त्याचा छान त्या फुलाचा वास या टायमाला लय दरवळतो एवढ्या विहिरीत ना, तर लय भारी वाटतं. तर मका पहा किती छान दिसू राहिली, हिरवी हिरवी गार. आणि मकामध्ये हा कसलं फुलं असन, मोहरी, मोहरीचं फुल आहे. मकामध्ये भरपूर मोहरीचे झाडं आहेत. जर मोहरी आलीच कदाचित तर मी 100% काढून नेणार आणि येणारच त्याला मोहरी. पण त्यावेळेस मका मोठली होती काय काय नाही सांगता येत नाही. कांदे छान झाले तर बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसे झाले. भारी झालेत कांदे. काल खत मारून त्यांनी पाणी दिलं ना, त्याच्यामुळं मग मी म्हणलं चला बघून येऊ. तर मस्त दिसते तर. चला मग लय पुढं जाऊन बघण्यात तरी काय मजा इथं कळं लय भारी दिसते आहे का नाही. जावा अजून थोडंसं पुढं. काँग्रेसचा तर कुठं मोठा ढागळा दिसू राहिलाय, चुकलेलं गवत आता ते मोठं होणारच आहे, ते ना लवकरात लवकर हे करावं लागेल. छान झालेत कांदे, इकडे पण भारी दिसू राहिले तर. हे पहा मस्त वाफे दिसू राहिलेत. आता एवढे बायांचे सावडी फेडू सर एक एक दोन दोन दिवसाचे होस तर कांदे ना थोडं हे होईल, मग वापशेरीन मग परत आपलं खुरपून घेणार आहे मी. तर इकडे यांचे कांदे येतं.
चला आता माझी कांद्याला चक्कर मारणं असंच असतं, मी पूर्ण त्या कडीपोत जात नसते कधी. काल गेले होते, काल नाही 2-3 दिवस झाले तेव्हा गेले होते, पण तेव्हा तुमच्याशी शेअर नाही केलं मी. आणि आज नाही गेले, आज इथूनच मागं फिरले, कारण पुढं गेलं तरी तेच आहे, इथं पण अलीकडं 7-8 वाफ्यावर गेलं तरी ते तेच दिसणार आहे, काही फरक नाही होणार. म्हणून म्हणलं चला इथूनच आता मागं रिटर्न. तर बघा मैत्रिणींनो, मका कशी चालली, पण मकात गवत तितकंच झालं. मकात काय मालकाने फवारलं नाही, ते म्हणले 2 पंप मला नाही परवडत फवारायला, राहू दे, चटगाळांना गवत घेता येईल, तर मग नाही फवारलं. तर आता चालले कुठं, चला तुम्हाला पुढं कळणच. कोण कुठे आहे, कोण कुठे आहे, जावई आले सावध व्हा, जावई आले जरा बाहेर सावध व्हा. ते काय बाहेर जावई. हे बघा आमचं पोरग नुसतं मोबाईल बघत आहे. हाय का रे?
मी म्हणलं हे आमच्या पोरगं कोणाला
ते माझा पोरग आहे ना, तुला माहित नव्हतं का?
माहिती ना.
स्वयंपाक जावई यायचं म्हणून माहित होतं काय आधीच?
फोन केला होता ना.
असं आहे, म्हणून स्वयंपाकाची तयारी चालली काय नाही.
हा.
ताई, शेळीला काय झालं होतं?
मग ते काय
ओ दाजी, इकडे इकडे, शेळीला काय झालं होतं? आमच्या ताईच्या शेळीला फाशी लागली होती. आणि ताई घरात झोपल्या होत्या काय?
बाहेर खुरपीत होती ते.
कपडे धुत होते?
खुरपीत होते.
खुरपीत होते, कांदे खुरपीत होत्या. उखंड्याची होती ती गेली का? असे बरं, चला मग जाऊ का, झाली मुलाखत आता.
चहा
चहा नको आहे, चहा पिऊन चहा.
मस्त. आणि शाळा किती तर?
2. आणि एक नेली नाही का बाई?
नेली.
हा,
कोणती नेली? पाच?
ती पाटच होती, पण म्हशी गेली होती, मोठी झाली त्यांची शेळी आता. चला जाऊ का मग? चहा बी पेले, यांच्या दुःखात थोडे सामील झाले. आता त्यांची शेळी ना एका एकीच फास लागून मेली. तर फास कुठं लागला ते बी दाखवते तुम्हाला. राहते तिकडं ह्या बंगल्याच्या पलीकडं, आणि शेळ्या बांधल्या होत्या इथं. आणि मग इकडच्या इकडं शेळी मरून पडलेली, त्यांना माहीत नाही झालं आणि काहीच नाही. इथंच बांधले होते लिंबाखाली तिथं, इथंच मरून पडली. तर म्हटलं चला, 2 दिवस झाले कळालं होतं, पण मला त्यांच्याकडे जायलाच वेळ नव्हता भेटला, कारण कामाला तिकडे जात, त्याच्यामुळं इकडे यायचा काही संपर्कच नाही आला. तर म्हणलं चला आता जाऊन यावं, कारण आपलं वावर इथंच आहे बा, इथं वावर आणि इथं त्यांचं घर, मग ते हे नाही वाटत, बरं नाही वाटत तसं हे करायला, कारण जवळ काही झालं तरी बी नाही विचार राहायला, आणि असं काही झालं तर दम तर निघतच नाही. त्याच्यामुळं चला म्हणलं, मला तर कुठं बी जासंदीच्या फुलाचं झाड बघितलं का असं वाटतं त्याच्यापाशीच कवर बी शूट घ्यावं. शेवग्याच्या झाडाला नुसते फुलं आले, शेवग्याच्या शेंगा त्या झाडाला लय शेवग्याच्या शेंगा आल्या आणि लय टेस्टी आहेत, चवदार. हे बघा याला किती शेंगा आल्या आणि चवदार बी आहेत, छान आहे, पण काढायला उंच आहेत, लय उंच. तर आता गव्हाकडे काय आतमध्ये जात नाही, गहू रस्त्यानेच बघते. ते बघा तुम्ही बी बघा, मी पण बघते, तुमच्याशी बी शेअर करते. येईनच अजून दोन एक महिना दीड महिन्यात गहू काढायला येणार आहे. मग परत गहू काढायला बाहेर काढायला ऊसात असल्यामुळे तो काढून बाहेर काढावं लागणार आहे, इकडं घ्यावं लागणार आहे पटांगणात इकडच्या साईडला, आणि मग हे होणार आहे. कुठं कुठं तर त्याच्या वांब्या भुरक्या पण दिसू राहिले बा, भुरक्या व्हायला लागल्या का समजायचं यायलाच लागलं काढायला. तर आलायच म्हणायचं थोड्या दिवसात. तर चला मग असा होता आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असला तर एक सबस्क्रायबर एक बटन दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला बाय.